प्रेक्षको नमस्कार. Think Tank Liveच्या या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. प्रेक्षक, आपल्याला माहीत आहे की काल मंत्रिमंडळाचा विस्तार झाला आणि राज्यातल्या एकोणचाळीस मंत्र्यांनी शपथविधी त्यांचा सोहळा नागपूर येथे झालेला आहे. परंतु या एकोणचाळीस मंत्र्यांमध्ये सोलापूर जिल्ह्यातील एकाही आमदाराला मंत्रिपद मिळालेलं नाही आहे. तर सोलापूर जिल्ह्याला नेमकं मंत्रिपद का मिळालं नाही किंवा हे मंत्रिपद न मिळाल्यामुळं जिल्ह्याच्या एकूण वेगवेगळ्या क्षेत्रांवर नेमका परिणाम काय होईल, तर या अनुषंगानं आपल्याला राजकीय विश्लेषण करण्यासाठी आपल्यासोबत आज आहेत दैनिक तरुण भारतचे मुख्य संपादक प्रशांत माने सर. प्रशांत माने सर हे पत्रकारितेतील एक राजकीय विश्लेषक, अनुभवी पत्रकार आणि त्यांनी अनेक ज्या वेगवेगळ्या निवडणुका आहेत, विधानसभेची असेल, लोकसभेची असेल किंवा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या, अत्यंत जवळून त्यांनी त्या सगळ्या स निवडणुकांचं कव्हरेज केलेलं आहे. राजकारणाचा प्रचंड गाढा अनुभव माने सरांना आहे. तर आज माने सर आपल्यासोबत आहेत. माने सर नमस्कार.
नमस्कार.
सर, काल मंत्रिमंडळाचा विस्तार झाला आणि त्या एकूण जी संख्या आहे मंत्र्यांची त्याच्यामध्ये जिल्ह्याला आपल्याला कुठेही त्या ठिकाणी स्थान मिळालेलं नाही, एकाही मंत्र्याचा त्या ठिकाणी समावेश नाही. तर हे सगळं होत असताना सोशल मीडिया किंवा एकूण सर्व जे वातावरण आहे जिल्ह्यातलं, तर याच्यामध्ये नाराजीचा सूर आपल्याला दिसून येतोय. सर, नेमकं काय कारण असू शकतं की सोलापूर जिल्ह्याला एकही मंत्रिपद मिळालेलं नाही? त्या अनुषंगानं आपण कसं पाहता ते?
नाही, नक्कीच आपण ज्या पद्धतीने म्हणताय नाराजी आहे ती खरोखरच सोलापूरकरांमध्ये नाराजी आहे. कारण सोलापूरचा राजकीय इतिहास जर आपण पाहिला तर आपल्या सोलापूर जिल्ह्याने एकेकाळी राज्याला मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री हे दोन्ही पदं महत्त्वाची एकाच वेळी दिलेली आहेत.
दिली, बरोबर, हो.
आणि आत्तापर्यंत मागच्या दोन हजार चौदापर्यंत जर पाहिलं आणि एकोणीसच्या दोन हजार चौदा ते एकोणीस काळ पाहिला तरी आपल्या जिल्ह्याला मंत्रिपद नाही असं अपवादात्मक नाही, कधीच नाही आहे.
नाही, बरोबर, बरोबर आहे, हो
मंत्रिपद आपल्याला कंपल्सरी सोलापूर जिल्ह्याला मिळालेलं आहे.
हो,
परंतु आपण जर पाहिलं दोन हजार एकोणीस नंतर आपल्याला उपरा पालकमंत्री मिळाला.
बरोबर आहे, हो,
सुरुवातीची अडीच वर्ष महाविकास आघाडीचं सरकार होतं, त्यामध्ये सुद्धा सोलापूर जिल्हा राष्ट्रवादीकडे असल्यामुळं राष्ट्रवादीने सुरुवातीला पालकमंत्री दिले, परंतु त्यांना कालांतराने अडीच वर्षात तीन पालकमंत्री नव्याने बदलावं लागले, अशी परिस्थिती होती.
बरोबर आहे, हो, बदलावं लागले, बरोबर आहे सर.
त्यानंतर पुन्हा महायुतीचं सरकार आलं अडीच वर्ष, त्यामध्ये भाजपने सुद्धा दोन पालकमंत्री बदलले, परंतु ते बाहेरचेच होते.
बरोबर आहे,
विशेष म्हणजे त्या पाच वर्षाच्या कालावधीत सोलापूर जिल्ह्यात दिग्गज आमदार होते, सहा सहा टर्म निवडून आलेले आमदार होते, तरीसुद्धा त्यांना डावललेलं आपण पाहिलं होतं. त्यामुळं काय झालं एकतर की दोन हजार चौदा ते एकोणीस या पहिल्या टर्ममध्ये भाजपच्या काही कामं सुरू झाली, स्मार्ट सिटीचं सोलापूर मोठ्या प्रमाणात आपला गाजावाजा झाला, समावेश झाला, कामं सुरू झाली.
समावेश झाला, बरोबर बरोबर.
परंतु दोन हजार एकोणीस नंतर मात्र पालकमंत्रीपद सोलापूरच्या स्थानिक आमदाराला नसल्यामुळं अथवा मंत्रिमंडळात समावेश नसल्यामुळं सोलापूर जिल्ह्याचा विकास कुठंतरी रखडल्याचा आपल्याला दिसून आला.
बरोबर आहे.
आता जर आपण एक पाहिलं तर उड्डाणपुलासारखा एक महत्त्वाचा विषय, सोलापूर शहरातून दोन उड्डाणपुलाचं काम होणार आहे, आपण हे ऐकतो आठ दहा वर्षापासून.
बरोबर आहे.
परंतु मागच्या दहा वर्षात भाजपची सत्ता आहे, भाजपचे आमदार असताना देखील ते पूर्ण झालं नाही. सोलापूरकरांची ही खंत आहे.
खंत आहे, बरोबर आहे. हो,
दुहेरी जलवाहिनी हा इतका जिव्हाळ्याचा विषय आहे सोलापूरकरांचा की आज सुद्धा सोलापूरकरांना उजनी धरणात मुबलक पाणी असतानाही तीन दिवसाआड, चार दिवसाआड, पाच दिवसाआड पाणी पुरवठा होतो. हे महापालिकेचं फेल्युअर आहे, परंतु त्याची झळ मात्र लोकांना बसते.
बरोबर आहे. हो, बरोबर आहे.
आत्ता सोलापूरकरांना ही अपेक्षा होती की तातडीने दुहेरी जलवाहिनी उजनी ते सोलापूर पूर्ण होईल आणि कुठंतरी किमान एक दिवसाआड तरी दोन दिवसाआड का होईना सोलापूरकरांना पाणी मिळेल, परंतु प्रत्यक्षात तसं झालं नाही.
हो,
मागच्या म्हणजे विशेष म्हणजे दोन हजार अठराला देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते दुहेरी पाईपलाईनचं आपलं इथलं भूमिपूजन झालेलं आहे, तरीसुद्धा ते पूर्ण झालं नाही.
बरोबर आहे. हो,
शेवटी आत्ता कुठंतरी पूर्णत्वास येत आहे, शंभर किलोमीटरच्या ह्याच्यात थोडीसं कामं आणखीन बाकी आहे, पण डिसेंबर एंडचा मुहूर्त त्याचा पुढं गेला, आता जानेवारीमध्ये सांगतायत. एकूणच जर आपण असं पाहिलं तर सोलापूर शहर आणि जिल्ह्याचे विकासाची अनेक कामं आहेत. आता आपण जर पाहिलं तर मागच्या काळात राष्ट्रवादीचे एक दत्तामामा भरणे म्हणून मंत्री होते, ते पालकमंत्री होते, राज्यमंत्री असले तर सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री त्यांच्याकडे होतं.
पालक पालकमंत्री होते. हो,
त्यांनी त्यांच्या काळात उजनीचं पाणी मोठ्या प्रमाणात पळवून नेलं इंदापूरला.
अगदी अगदी बरोबर आहे. हो हो.
तो विषय इतका गाजला, सोलापूरकरांनी काही आंदोलनं केली, स्थानिक आमदारांनी विरोध केला, परंतु ते सगळे हतबल दिसून आले. अखेरीस ते पाणी गेलं, हे आपण पाहिलं. आत्ता परिस्थिती अशी आहे की उपरा पालकमंत्री आला तर त्याला सोलापूरच्या स्थानिक समस्या, सोलापूरकरांच्या नागरिकांच्या थेट समस्या अथवा थेट गाठीभेटी फार मुश्किल होतं. सोलापूरकरांची हीच अपेक्षा होती की आता पाच आमदार भाजपचे आलेले आहेत, भाजप सत्तेत आहेत, तर भाजपने किमान यावेळी कुणाला तरी मंत्री करावं आणि पालकमंत्री स्थानिक असावा, परंतु तसं झालेलं दिसत नाही.
बरोबर आहे. द्यायला पाहिजे होतं. बरोबर आहे. बरोबर आहे.
त्यामुळे सोलापूरकरांची प्रचंड नाराजी आहे. विशेष म्हणजे भाजपमध्ये सुद्धा, सोलापूर भाजपमध्ये सुद्धा नाराजी अशी दिसते की काल जल्लोषाचा कार्यक्रम स्थानिक भाजपने रद्द केला, इतकं म्हणजे नाराजी सुरू आहे.
अस्वस्थता, अगदी अगदी बरोबर आहे. रद्द केला, बरोबर आहे. हो,
तर फडणवीस हे मोठे हुशार मुख्यमंत्री आहेत, ते भविष्यात का होईना सोलापूरकरला न्याय देतील, परंतु आत्ता परिस्थिती अशी आहे की सोलापूरकरांचे जे मागच्या पाच वर्षात कामं रखडली ती ह्या पाच वर्षात रखडणार का? परत पुन्हा दहा वर्ष, पंधरा वर्ष, वीस वर्ष सोलापूर मागं जाणार का?
हा प्रश्न आहे. बरोबर आहे.
हा सुद्धा एक महत्त्वाचा प्रश्न आहे आणि ही भीती आहे. आत्ता विमानसेवा आपली महत्त्वाची विमानसेवा, जे की सोलापूर जिल्ह्यामध्ये शहरात उद्योग येण्यासाठी विमानसेवा सुरू करायची हे युद्ध पातळीवर झालं.
रखडलेलं, बरोबर आहे. गरजेची. हो.
तेवीस डिसेंबरची त्याची तारीख होती विमानसेवा सुरू होण्याची, पण ती सुद्धा कुठेतरी पुढे गेलेली दिसते आपल्याला. एकूणच काय तर निवडणुका आल्यानंतर हे प्रश्न चर्चेले जातात सगळ्या, पण निवडणुका संपल्यानंतर सोलापूरकरांचं महत्त्व कुठेतरी कमी होतं.
भरभरून मतदान देणाऱ्या सोलापूरकरांना ठेंगा दाखवला जातो का, अशी एक शंका सोलापूरकरांच्या मनात आहे. आणि सोलापूरकर सध्या नाराज आहेत, पण सोलापूरकरांची नाराजी भाजप नक्कीच दूर करेल. भविष्यात सोलापूरला मंत्रिपद मिळेल. पण दरम्यान त्या काळात किमान सोलापुरात भाजपचे पाच आमदार आहेत. आत्ता नक्कीच आपल्याला एक स्पष्ट झालं आहे की यावेळेस पण आपल्याला उपरा पालकमंत्री असणार, परंतु सोलापूर जिल्ह्यातल्या स्थानिक पाच भाजपच्या आमदारांनी एक दबावगट निर्माण केला पाहिजे.
बरोबर आहे.
पाच जणांनी मिळून पालकत्व सोलापूर शहर जिल्ह्याचं स्वीकारलं पाहिजे. किमान तीन आमदारांची तर समिती करून की नवीन होणारे पालकमंत्री आणि मुख्यमंत्री यांच्यात समन्वय साधून दुवा म्हणून, नागरिकांचा दुवा म्हणून यांनी सोलापूर शहर जिल्ह्यातले विकासाचे प्रश्न पालकमंत्र्यांच्या मध्यस्थीतून मार्गी लावण्याची गरज आहे.
मार्गी बरोबर आहे. हो.
त्याच्यासाठी आता ह्या आमदारांनी गरजेचं आहे, कारण पालकमंत्रीपद मिळालं नाही, नाराज होणार शक्यता नाराजीची आहे, पण नाराजी बाजूला ठेवून जर सोलापूरसाठी काहीतरी या आमदारांनी करायचं ठरवलं तर नक्कीच येईल.
साहजिक आहे. बरोबर. बरोबर.
कारण आता काहीच कालावधीमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणूक आहेत, तिथं पुन्हा सोलापूरकरांच्या समोर मतदान मागायला सगळ्याच पक्षाला जायचं आहे.
बरोबर आहे. हो. पण त्याच्यावर परिणाम काय होईल असं वाटतं का सर तुम्हाला?
नक्कीच परिणाम म्हणजे कसं होईल आता की लोकांच्या मनात भावना काय येते की बाबा एवढं मतदान केलं, पाच आमदार निवडून दिले तरी का आम्हाला नाही.
आपल्या वाट्याला काहीच नाही. बरोबर आहे.
सोला आणि सोलापूरकरांचं एक दुर्दैव म्हणा की सोलापूरच्या विकासाच्या बाबतीत उदासीनता फार दिसून आलेली आहे आत्तापर्यंत.
हो. अच्छा, बरोबर आहे सर. बरोबर आहे. हो.
की इवन तुम्हाला जर एक आठवत असेल तर काही दरम्यानच्या काळात सोलापूरकरांनी आम्हाला कर्नाटकात जाऊ द्या इथपर्यंत मागणी केली होती.
आम्ही जाऊ द्या. हो. उद्योजक तर सातत्यानंच ती भूमिका मांडतात.
ह्याच्यावरून ती मा मा आता काय होतं माहिती का, आपल्या इथं एक मोठी महत्त्वाची परिस्थिती अशी पाहिली आपण तर सोलापूरचे युवा वर्ग शिक्षण घेतल्यानंतर एकतर पुढच्या शिक्षणासाठी अथवा नोकरीच्या निमित्ताने हे सोलापूर सोडतात, पुण्या मुंबईसारख्या ठिकाणी जातात, अनेक ठिकाणी जातात.
सुविधा. हं, हं. बरोबर बरोबर. पुण्या मुंबईसारख्या ठिकाणी जात, बंगलोरला अनेक अनेक विद्यार्थी जात आहेत.
आणि काय होतं त्याचा प्रॉब्लेम, आत्ता सोलापुरात इतक्या मोठ्या प्रमाणात बाहेर रा पोरं शिकायला नोकरीमध्ये गेलेले की इथं आईवडील एकटेच असतात, मग ते सुद्धा कालांतराने सोलापूर सोडून तिकडं स्थायिक व्हायला जातात.
हं. शिफ्ट होतात. बरोबर आहे, अगदी बरोबर आहे.
तर आत्ता आपण पाहिलं तर मागच्या दोन जनगणना सोलापूर शहराची लोकसंख्या ही मायग्रेशन कमी, म्हणजे तुम्हाला लोकसंख्या जनगणनेत कमी आढळते, वाढायच नाही आहे पण कमी झालेली आढळते ते शंभर टक्के.
बरं. बरं. त्याचं कारण हे मायग्रेशन असू शकतं. बरोबर, शंभर बरोबर आहे.
कारण नोकरीच्या निमित्ताने जातात एकदा, आणि एकदा गेलेला नोकरी परत येत नाही, शिक्षणासाठी गेलेला मुलगा परत येत नाही, कारण त्याला ही त्याच्या लायकीची नोकरी इथं मिळत नाही, त्याच्या पात्रतेची नोकरी इथं मिळत नाही, तो नोकरीसाठी बाहेर जातो आणि अनुषंगाने आई वडीलसुद्धा त्याच्या मुलांच्या भवितव्यासाठी बाहेर पडतात.
येत नाही. बरोबर आहे. बरोबर. बरोबर. हं, हं. बरोबर.
आता ही परिस्थिती जर टाळायची असेल तर सरकारने सुद्धा सोलापूरच्या बाबतीत विचार केला पाहिजे. सोलापूरला प्राधान्याने I T park, I T industry, इतर उद्योग येण्यासाठी आत्ता सोलापूरला रेल्वेचं जाळं चांगलं प्रचंड आहे, उजनीचं पाणी मुबलक आहे, परंतु आपल्या सोलापूरला विमानसेवा आणि I T पार्कला लागतंय त्या दर्जाचं इंटरनेट सुविधा जर ती दिली तर नक्कीच तुम्हाला बाकीच्या सगळ्या सुविधा आपोआप होत जातील.
सुविधा दिल्या पाहिजे. बरोबर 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 आहे.
परंतु त्यासाठी ह्या पाच आमदारांनी, भाजपच्या सत्ताधारी पाच आमदारांनी याच्यासाठी पुढाकार घेणं गरजेचं आहे आणि पालकत्व स्वीकारलं पाहिजे की ठीक आहे, पालकमंत्री नाही आहे, आम्ही मंत्री नाही आहे, पण आम्ही पाच जण एकमूठ गोळा करून वज्रमुठीने यांच्या पाठीमागे लागून कामं करून घेऊ.
म्हणजे पालकत्व घ्यावं असं तुम्हाला वाटतं? हां हां बरोबर आहे सर. हो.
तो अभाव जो मागच्या दहा वर्षात एकीचा दिसला तो यावेळेस तसा दिसू नये, वाद दिसू नये अंतर्गत, आणि सगळ्या आमदारांनी भाजपच्या एकत्र यावं.
हं, हं, हं. बरोबर.
आणि सगळ्यात महत्त्वाचे विरोधी पक्षाचे आमदार आहेत सहा, या आमदारांनी देखील एक काम केलं पाहिजे की सत्ताधाऱ्यांवर कुठंतरी अंकुश ठेवणं अथवा सत्ताधाऱ्यांसाठी पाठपुरावा करणं की बाबा ही कामं झाली पाहिजेत.
हं, हं. हं, हं. बरोबर.
अशी कुठेतरी सोलापूर शहर जिल्ह्याच्या विकासासाठी आता एकीची गरज आहे. कारण असं नाही झालं तर पालकमंत्री आपला नाही आणि आपण पण नाराज आणि कामं पण होणार नाहीत.
हं. <laughs> बरोबर आहे सर.
या अनुषंगाने सोलापूरचा विकास पुन्हा एकदा रखडेल.
बरोबर
तर सोलापूरकरांनी सुद्धा जे कोणी पालकमंत्री होतील त्यांच्यावर दबाव तंत्र वापरलं पाहिजे, नागरिकांनी थेट जाऊन भेटलं पाहिजे, जाब विचारले पाहिजेत.
बरोबर. जास्तीत जास्त पदरात पाडून. बरोबर आहे.
कारण काय, तेच तेच उपरे पालकमंत्री येणार, त्यांना तेच चला एक तीन महिन्यातनं सहा महिन्यातनं सोबत सहा महिन्यातनं एकदा डी पी सीच्या बैठकीसाठी आलो, संपला विषय.
बरोबर. सोपस्कार पार पाडले जाणार ते. हो. हं.
असं झालं तर सोलापूरकरांना निश्चितच तो नुकसानीचा काळ असेल. तर आता स्थानिक आमदारांनी सोलापूरकरांनी यात पुढाकार घेऊन इथं जे नवीन पालकमंत्री होतील त्या पालकमंत्री, मुख्यमंत्री यांच्याकडे सातत्याने पाठपुरावा करून सोलापूर शहर जिल्ह्याच्या विकासाची कामं मार्गी लावणं अत्यंत काळाची गरज आहे.
हं. सर, मला एक अजून एक महत्त्वाचा प्रश्न विचारायचा आहे की दोन हजार तीन चार सालाच्या आसपास ज्यावेळेस सुशीलकुमार शिंदे मुख्यमंत्री होते, विजयसिंह मोहिते पाटील उपमुख्यमंत्री होते, त्याचवेळेस सांगोल्याचे आमदार भाई गणपतराव देशमुख हे कॅबिनेट मंत्री होते, म्हणजे त्यांच्याकडे रोजगार हमीचं खातं होतं. बाकीचे मंत्री होते, हनुमंतराव डोळस असतील किंवा बाकी महामंडळ होते आपल्याकडं. मग एकाच वेळेस तीन ते चार मंत्रिपदाची जी काही खैरात होती ती जिल्ह्याला एकेकाळी मिळत होती. सोलापूर जिल्ह्यानं केंद्रात सुद्धा मंत्रिपद आपली सुशीलकुमार शिंदे साहेबांच्या रूपानं भूषवलेली आहेत. मग त्यावेळचं जे वातावरण होतं आणि आत्ताचं वातावरण, मग तुम्हाला सर असं वाटतं का की पॉलिटिकल बार्गेनिंग पॉवर जी आहे तर ती अलीकडच्या काळामध्ये सोलापूर जिल्ह्याची कमी झालेली आहे?
नक्कीच. आता जर तुम्ही पाहिलं तर आपण जी नावं सांगितली, सुशीलकुमार शिंदे असतील, विजयसिंह मोहिते पाटील असतील, तर यांचं एक राजकीय वलय होतं, राजकीय वजन होतं.
हं, हं. हं. वलय होतं. बरोबर. बरं.
शिंदे साहेबांचं केंद्रात मोठ्या प्रमाणात राजकीय वजन होतं, मोहिते पाटलांचं राज्यातल्या राजकारणात मोठं वजन होतं, यांचे शब्द खाली पडत नव्हते.
हं, हं. बरोबर.
परंतु आपण त्यानंतरच्या काळात बघितलं तर सोलापूर जिल्ह्याला असं सक्षम नेतृत्व मिळालेलं दिसत नाही.
मिळालेलं. हं, हं.
आणि त्यानंतर जे पालकमंत्री झाले ते आपल्या आपल्या तालुक्यापुरते मर्यादित राहिल्यासारखे दिसले आपल्याला.
बरोबर आहे.
स्थानिक होते पण ते आपल्या आपल्या तालुका, आपला मतदारसंघ आहेत आणि ते काय करायचे, अरे तो आमदार माझा मित्र, त्याच्या ह्याच्यात कशाला लक्ष घालायचं, ह्याच्या काही कामानिमित्त कामाचं, पण मतदारसंघातलं दुसऱ्याच्या मतदारसंघात काही इंटरफेअर झालं नाही.
मतदारसंघ तेवढंच. हो. हं.
जिल्ह्याचं नेतृत्व करणारा पालकमंत्री पुन्हा सोलापूरला लाभला नाही, ही अडचण मोठी ठरली.
हं. लाभला नाही. बरोबर आहे. हो.
त्याच्यामुळं सोलापूरची बार्गेनिंग पॉवरच काय, पण सोलापूरला काय, सोलापूरकरांचं कसं आहे की भाजपला उचलून धरलं, दोन खासदार पाडले परत, ह्या ज्या गोष्टी होतात त्यामुळं सुद्धा कुठंतरी वरच्या बाजूला दखल घेणं, बेदखल करणं हे सुद्धा निश्चितच होत असावं.
हं. बरोबर आहे. हं, हं, हं. बरोबर.
परंतु सोलापूरकरांनी स्वतः प्रत्येक त्याला जाब विचारणं गरजेचं आहे.
गरजेचं आहे. बरोबर आहे.
तुम्ही जर जाब नाही विचारला, चला आपल्या हातात काय आपलं काय असं जर म्हणून बसले तर निश्चितच हीच परिस्थिती ओढावणार आहे.
हं. बरोबर आहे. हो.
परंतु सोलापूरकरांनी एक दबाव गट निर्माण केला पाहिजे.
हं.
काही ठराविक संघटना आहेत, सामाजिक संघटना आहेत, ते करतायत आपल्या परीने, पण त्यांच्या सोलापूरकरांनी पाठबळ दिलं पाहिजे.
बरोबर. पाठबळ दिलं पाहिजे. बरोबर आहे.
कारण एकदा सोलापूरच्या जनतेचं जर पालकमंत्र्यांच्या इकडं जर काही निवेदन देण्यासाठी मोठा गर्दी दबाव गट निर्माण झाली तर निश्चितच सोलापूरच्या प्रश्नांकडं कुणालाही यापुढं दुर्लक्ष करता येणार नाही.
हं. दबाव दबाव गट तयार. बरोबर, बरोबर. सर, याच्यामध्ये अजून एक असा एक तर्क वर्तवला जातो की सोलापूर लोकसभेचा जो उमेदवार पराभूत झाला राम राम सातपुतेंच्या माध्यमातून, तर कदाचित मुख्यमंत्र्यांची म्हणजे फडणवीस देवेंद्र फडणवीसांची नाराजी वगैरे आहे असं वाटतं का काय?
नाही, नाराजीचा प्रश्न तसा नाही. फडणवीस साहेब हे इतके हुशार मुख्यमंत्री आहेत, मोठे जाणकार राजकीय नेते आहेत, ते कुठल्याही महाराष्ट्रातल्या कुठल्याही जिल्ह्यावर शहरावर नाराज नाहीत, कधीच काढू शकणार नाही, त्यांचा स्वभाव नाही आहे तो सगळ्यात महत्त्वाचा.
असा राग काढू नाही शकणार. बरोबर आहे. हो, स्वभाव नाही. बरोबर.
आणि त्या विकासाची मोठी दृष्टी असलेला एक मोठा नेता आहे.
हं, हं.
काही जरी झालं तर ते सोलापूरचा विकास पण ते निश्चितच करतील, पण त्यासाठी फडणवीस साहेबांनी सोलापूरचं पालकत्व स्वीकारलं पाहिजे.
करतील, बरोबर. स्वीकारलं पाहिजे. बरोबर आहे.
आत्ता पण मागच्या लोकसभेला आपण म्हणाल की राम सातपुते राम सातपुते हे अचानक उमेदवारी दिले गेलेले ते, त्यामुळं ते काही घटना घडल्या आणि त्यावेळेसचं वातावरण लोकसभेचं पाहिलं तर फेक नॅरेटिव्ह वगैरे सगळे हे मोठे चर्चेत होते, त्यामुळं तो प्रसंग आला.
हं, हं. बरोबर आहे. हो. हं, हं.
परंतु निश्चितच सोलापूर शहर जिल्ह्याला मुख्यमंत्री देवेंद्रफडणवीस हे चांगला न्याय देतील. पालकमंत्री कोणी जरी असेल तरीसुद्धा मुख्यमंत्री इथं जातीने लक्ष घालून सोलापूर शहर जिल्ह्याची रखडलेली विकास कामे निश्चित पूर्ण करतील असा सोलापूरकरांना विश्वास आहे.
सर, शेवटचा प्रश्न आहे की जे एकूण सध्याचं वातावरण आहे, जी नाराजी दिसती शहरामध्ये, जिल्ह्यामध्ये, एकूण जिल्ह्यातल्या वेगवेगळ्या विधानसभेच्या मतदारसंघांमध्ये, तर आता पुढं नेमकं काय होईल म्हणजे पुढच्या वर्षभरानं? कारण आता परफॉर्मन्स ऑडिटच्या बेसवर अडीच वर्षाचं मंत्रिपद द्यावं वगैरे अशा पद्धतीची चर्चा आहे, तर भविष्यात असं काय वाटतं का तुम्हाला की जिल्ह्याला मिळू शकेल भविष्यात?
नाही, निश्चितच सोलापूर आता आपण जर पाहिलं तर एकनाथ शिंदे शिवसेना आणि अजित पवार राष्ट्रवादी यांनी सांगितलं की अडीच अडीच वर्षात आम्ही मंत्रिपदं बदलू, परंतु भाजपने देखील सांगितलं आहे की आम्ही रिपोर्ट कार्ड बघू, रिपोर्ट कार्ड तयार करू.
हं. बरोबर बरोबर
ह्याचा अर्थ जर का समजा एखादा मंत्री त्याच्या कामात दर्जा नाही राखू शकला तर निश्चितच काही बदल दिसतील.
हं.
आणि यापुढच्या काळात ही पाच वर्षे एकालाच मंत्री करायचं का किमान अडीच वर्षाला बदलायचं असं सुद्धा होईल, कारण सगळ्यांना सत्तेची संधी मिळणं देखील कालांतराने आता गरजेचं झालेलं आहे.
गरजेचं आहे. बरोबर आहे. हो.
तर आता नाराजीचा सुरुवात आपण पाहिलं तर जे पंचवीस तीस तीस वर्ष मंत्री राहिलेत, मोठ्या मोठ्या पदावर मंत्री राहिलेत, ते सुद्धा एकदा मंत्रिपद गेलं तर नाराज होतात.
हं. नाराज आहेत, बरोबर आहे. हो, छगन भुजबळांचं उदाहरण आपल्याला घेता येईल.
ते असं विचार करत नाहीत की पंचवीस छगन भुजबळांचं उदाहरण घ्या तुम्ही, किती वर्षापासून मंत्री आहेत, परंतु एकदा मंत्रिपद पक्षाने नाकारलं तर लगेच नाराजीचा सूर निघतो.
बरोबर आहे. हं. नाराज होते, बरोबर आहे. हो,
म्हणजे ह्या याचा अर्थ की दुसऱ्या कोणाला काही मिळायला नाही पाहिजे का मंत्रिपद, प्रत्येकाला अनुभव आला पाहिजे, प्रत्येकाने, आणि प्रत्येकाला संधी दिली. मंत्रिमंडळ आता ह्यावेळेस आपण बघितलं तर अठरा ते वीस मंत्री नवीन आहेत एकूण बेचाळीसमध्ये.
बरोबर आहे. नवीन चेहरे आहेत पूर्ण, बरोबर आहे.
त्याच्यामुळं काय होतं की किमान त्या नवीन लोकांना सुद्धा अनुभव मिळतो आणि हा ताळमेळ करणं यापुढं फार गरजेचं असणार आहे. आणि भाजपने तर देशपातळीवर ही प्रक्रिया राबवायला सुरू केली आहे. आपण पाहिलं असेल तर लोकसभेला भाजपने कित्येक आमदारांना खासदारकीला उभं केलं, कित्येक खासदारांना पक्ष संघटनेत घेतलं आणि कित्येक मुख्यमंत्री ज्यांचे मुख्यमंत्री होते ते राज्यात त्यांनी सत्ता आणल्यावर सुद्धा मुख्यमंत्री बदललेले आहेत भाजपने.
बरोबर आहे. हो, बरोबर आहे, बरोबर आहे.
तर हे भाजपचं हे मूळ धोरणच की राजकारणात प्रस्थापित झाले की तो लोकांवर अन्याय ठरतो.
हां, आणि आठवतं, बरोबर.
मग त्या दृष्टीने भाजपने प्रस्थापितांचं राजकारण थोडंसं कमी करण्याच्या दृष्टीने जी पावलं उचललीत त्याच्यामुळं एकच आहे की नक्कीच सामान्य कार्यकर्त्याला, सामान्यांना सुद्धा सत्तेच्या याच्यात संधी मिळेल आणि भाजपच्या सत्तेत हे भविष्यात पुढं प्रकर्षाने जाणवेल आपलं.
हं. बरोबर आहे. तर हे होते प्रशांत माने. माने साहेबांनी सांगितलं की जरी सोलापूर जिल्ह्याला मंत्रिपद मिळालं नसलं तरीसुद्धा इथं भाजपचे जे पाच आमदार निवडून आले त्यांनी आपल्या जिल्ह्याचं पालकत्व घ्यावं, इथले जे प्रश्न आहेत ते मुख्यमंत्र्यांपर्यंत पोहोचवावेत, ज्या वेगवेगळ्या योजना आहेत त्या योजनांची मागणी असेल तर त्या योजना मंजूर करून आणून जिल्ह्याला परत एकदा प्रगतीपथावर नेता येणं शक्य आहे. फक्त मंत्रिपद मिळावं या अपेक्षेवर न राहता त्यांनी स्वतःहून एक स्वतःची समिती तयार करावी भाजपने एक पाच आमदारांची, आणि त्यामार्फत त्यांनी काही कामं करावीत असं एक सरांनी त्या त्यानिमित्तानं आपल्याला सांगितलेलं आहे. एकूण जिल्ह्याचं जे सध्याचं वातावरण आहे कालपासून तयार झालेलं मंत्रिपद न मिळाल्यामुळं, तर त्या वातावरणाला सामोरं कसं गेलं पाहिजे याबाबतची चर्चा जी आहे प्रशांत माने सरांनी केलेली आहे. सर, तुम्ही चर्चेसाठी वेळ दिला त्याबद्दल मनापासून धन्यवाद.
येस, thank you.